हां.
अबे ते प्रत्येकाला टाक ना.
टाकलोय की. कुणाला पाहिजे?
नाही म्हणा त्या दस्तावरला.
ग्रुपवर टाकले, उदगीर कोविडवर, कोविड हॉस्पिटल उदगीर सगळ्याला टाकलंय, सगळ्याकडे गेले ते.
हां, ओके.
हां.
तिथं सर आता गोड बोलायला, सर माझं कधी म्हणलं, मला सर म्हणू नको बुवा म्हणलं, तू सर आहेस म्हणलं.
नाही नाही, त्याचं नसेल आता तुझं नाव बघ की तुझ्याकडं आहे का नाही.
हो ना. नाही, माझ्याकडनं त्याला तिकडे टाकले ना गव्हर्नमेंटला आपल्याकडे.
हां हां, जाऊ दे, तिकडे तिकडे त्याला जवळ पडते, जाऊ दे मरते.
हं, हं, हं,
काल कुलकर्णी म्हणलो एवढे माणसं एवढे हे टाकून दे, कुठे टाकायचे तुम्ही सही करतो. कुलकर्णी टाईप केलं आहे.
हं, हं.
हो. आणि कोविड हॉस्पिटल ग्रुपवर टाकलो मी आणि तुम्हाला तिघाला टाकलोय, आसुरे तुला आणि ह्याला महेंद्रकरला.
ते आहे. बरं बरं, ओके.
हां, बोलून घेऊन राहून घ्या, पेशंट काढायचं बघ थोडं.
हो
तुझ्याकडे काय ओटो कॉन्सन्ट्रेटर रिकामे आहेत का काही?
हो हो. नाही नाही, एक बी नाही बा. दोनवर दोन पेशंट आहेत.
दोन आहेत वाटतं.
दोनवर दोन पेशंट आहेत, एक गाडीत आहे. गाडीत ओटून आहे ना.
हां हां.
शिफ्ट करताना अवघड व्हायला म्हणून गाडीत लावले एक मी.
अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको, ते दायमीला मारून टाक की काय मला तुला लांडायचं पहिल्यापासून सवय बा तुला गरज करायची. कशाला नाटकमध्ये पाठवायचं?
कोणाला ना?
एवढं मोठं ओटू जातं ते दायमीला, जाऊ दे की मारू दे.
नाही, बंद केले का रात्री?
एखाद्या तर पुण्य घे ना.
कमी केले की.
हां,
अरे कमी केलं रात्री. रात्री सगळ्याला 2 लिटरवर आणले सगळ्याला.
ओटूच नाही आता. बघा बघा, कमी करा, ते मागू नका आम्हाला काय.
हम्म. हो.